जरांगे पाटलांचं उपोषण. हो, आज सोळा सप्टेंबर पाटील पुन्हा या ठिकाणी रात्री बारा वाजता उपोषणाला बसणार आहेत. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जी ही मंडळी आली ही आणि पाटलांच्या खोलीच्या बाहेर सुद्धा तिकडे सध्या जी मंडळी आहे ही सर्व लोक जे आहेत पाटलांना या ठिकाणी विनंती करायला की पाटलांनी उपोषण नाही केलं पाहिजे, आरक्षण पाहिजे, पण पाटील आरक्षणापेक्षाही महत्त्वाचं जे आहे तुमचा जीव आहे आणि फक्त तुमच्यामुळे आम्ही आज या ठिकाणी सकल मराठा समाज एकत्र आलेला आहे. जर तुम्ही पाटील उपोषणाला बसले तर आम्हीसुद्धा याच ठिकाणी बसून राहू असं या लोकांचं म्हणणं आहे. मित्रांनो, अंतरवाली सराटीमध्ये जे आहे लोकांची गर्दी वाढत चालली आहे. पाटील रात्री बारा वाजता उपोषणाला बसणार आणि सर्व माता भगिनीसुद्धा या ठिकाणी, बांधवसुद्धा आपले या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांची इच्छा आहे पाटलांनी उपोषण केले नाही पाहिजे आणि जर पाटील उपोषणाला बसले तर हा सर्व समाज जो आहे महाराष्ट्रातून येत आहे हा सर्व या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये पाटलांच्या बाजूलाच या ठिकाणी बसून राहणार आहे. तर मित्रांनो, कारण पाटलांची तब्येत जी आहे या ठिकाणी तेवढी चांगली नाही आहे की पाटील उपोषण करू शकतील. उपोषण करून करून जे आहे पाटलांचं जी तब्येत आहे हे सर्वांनाच माहिती की किती खराब झालेली आहे. पण पाटील त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत आणि आज संध्याकाळी रात्री बारा वाजता जरांगे पाटील या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत. एक मराठा लाख मराठा, सहा कोटी मराठा.